shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिकेने शहरातील अतिक्रमणांवर सुरू केलेली कारवाई आणखी तीव्र करण्यात येणार आहे. आयुक्त यशवंत डांगे यांनी कठोर भूमिका घेत अतिक्रमणधारकांना 2 दिवसाचा अल्टिमेट देत अतिक्रमण स्वतःहून काढून देण्याच्या सूचना दिल्या आहेत. सोमवारपासून शहराच्या सर्व भागात पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण हटाव मोहीम तीव्र करण्यात येणार असल्याचं डांगे यांनी स्पष्ट केलंय. शहरालगत असलेल्या नगर कल्याण रोडवरील विद्या कॉलनीत सुरू असलेल्या DP रस्त्याच्या खुदाई कामामुळे ड्रेनेज लाईन फुटल्याने संपूर्ण परिसरात दुर्गंधी पसरली असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या भागातील दुरवस्थेची भाजपाचे शहर सचिव दत्ता गाडळकर यांनी पाहणी करून परिसरातील नागरिकांसह आयुक्त विजयकुमार मुंडे यांची भेट घेत ड्रेनेज लाईन दुरुस्तीचे व बंद असलेली रस्त्याची कामे सुरू करण्याबाबत निवेदन दिले. अहिल्यानगर शहर महापालिका हद्दीतील सर्व मालमत्तांचे महापालिकेतर्फे सर्वेक्षण सुरू करण्यात आलंय. याद्वारे महापालिका क्षेत्रातील सर्व जागा व मालमत्तांची, इमारतींची, घरांची मोजमापे घेऊन मूल्यांकन करण्यात येणार आहे. त्यामुळे हजारो मालमत्तांची नव्याने नोंद होऊन त्यांच्याकडून कर आकारणी केली जाणार आहे. या माध्यमातून मनपाचे उत्पन्नही वाढणार आहे. मार्च अखेरपर्यंत सर्वेक्षणाचे काम पूर्ण करण्याचे आदेश मनपा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. धाराशिव येथील अत्याचाराच्या गुन्ह्यातील आरोपीला अहिल्यानगर शहरातील मार्केट यार्ड येथून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केलाय. त्याला धाराशिव जिल्ह्यातील अंबी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. सुनील बिभीषण शेंडकर असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. त्याच्या विरोधात धाराशिव जिल्ह्यातील अंबी पोलिसात अत्याचाराचा गुन्हा दाखल होता. तो धाराशिव जिल्ह्यातून फरार झाला. पोलीस त्याचा शोध घेत होते. तो अहिल्यानगर शहरातील मार्केट यार्ड परिसरात असल्याची खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी मार्केट यार्ड येथे सापळा रचला.
त्यात वरील आरोपी अलगद अडकला असून त्याला पुढील तपासासाठी अंबी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप पवार, शरद बुधवंत, संतोष खैर, विजय ठोंबरे, अशोक काळे आदींच्या पथकाने केली आहे. बदनामी करण्याची भूमिका घेत तरुणीवर वारंवार अत्याचार करण्याची घटना शहरातील एका उपनगरात घडली आहे. पीडित तरुणीने दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी अनिल सुखदेव दिवटे याच्यावर MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अनिल दिवटे याची तरुणीसोबत ओळख झाल्यानंतर त्याने सुरुवातीला जानेवारी 2018 मध्ये तिच्यावर अत्याचार केला. सदर प्रकाराबाबत कोणालाही काही सांगितले तर मी तुझी बदनामी करेल तसेच जीवे मारेल अशी धमकी दिली होती. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पात्रा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.